जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुका तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता निघालेलो आहे कामावर, स्टेशनला जस्ट पोहोचलो तर म्हटलं ब्लॉग सुरू करूया. घरून सुरू करणार होतो पण थोडं धावपळीत आलो, म्हटलं ट्रेन मिळेल आणि जरासाठी ट्रेन चुकली. येस, अजूनही आपल्या कॉटन ग्रीन स्टेशनच्या प्लॅटफॉर्मचं काम चालू आहे. तर निघालो आता कामावरून. काल कदाचित ब्लॉगमध्ये जो मी बोलत होतो आणि आवाज मला वाटतं खूप छोटा येत असेल, तर झालं असं होतं की मी घरी होतो आणि खूप वेळ झाला, रात्री मला वाटतं 11:30-12 वाजले असतील आणि आई झोपली होती आतमध्ये, त्यामुळे मोठ्याने बोललं तर आई आतमध्ये जागी होणार, म्हणून मी थोडा हळू आवाजात बोलत होतो. थोडासा आवाज वाढवून किंवा जरा लक्षपूर्वक देऊन ऐका म्हणजे तुम्हाला कळेल. आता पोहोचलो जोगेश्वरीला. काल मी बोललो त्याच्यामध्ये तर बऱ्याच गोष्टी मी बोलायचे राहिलेत, कारण की मी काल मोठ्याने बोलू शकत नव्हतो. म्हणजे साध्या साध्या गोष्टी जरी घेतल्या, ट्रेनचे जे दरवाजे आहेत त्या दरवाजाच्या बाजूला छोटीशी फड असते, जे पान गुटखा खाणारे असते, ज्यांचा तोबरा भरलेला असतो, तर ते लोक तिकडे पण थुकून ठेवतात त्याच्या आतमध्ये. त्यानंतर जर तुम्ही ट्रेनमधून खाली बघाल, बाजूला जी गटर लाईन असते तिथे पण खूप सारं थुकून ठेवलेलं असते. दरवाजाच्या बाहेरच्या साईडला, म्हणजे ट्रेनच्या बाहेरच्या साईडला दरवाजाच्या बाजूला, तिथे पण पिचकाऱ्या मारलेल्या असतात. इतकी घाण केली जाते. काय काय जण तर ट्रेनमध्ये सुद्धा म्हणजे जो कचरा आहे, काय पाणी पित असतील किंवा काय बाटली आणत असतील काय खाण्यापिण्याची किंवा रॅपर्स असतील काही, ते पण ट्रेनमध्ये सीटच्या खाली टाका किंवा इतरत्र टाकून ठेवा. काय काय जण इथे ह्याला खुमसून ठेवतात. म्हणजे मला एक साधं कळत नाही, तुम्ही तुमच्या खिशात भरून न्या, कचऱ्याच्या डब्यात टाका, किंवा उतरल्यानंतर बाजूला डबा वगैरे कचऱ्याचा असतो प्लॅटफॉर्मला, तर तिकडे टाका. एवढं तुम्हाला कसला आळस आहे मला ते कळत नाही. तर त्या गोष्टीची खूप वेगळी तिडीक डोक्यात गेली, म्हणून म्हटलं चला आता बोलूया. कारण की बरेच वेळा असं होतं की आपण बोलतो मग ते बरेच जण त्यांच्या त्यांच्या हिशोबाने वेगवेगळे अर्थ करतात किंवा बोलतात, पण ही घाण खरंच थांबवली पाहिजे. म्हणजे हे फक्त मी बोललो त्या स्पेसिफिक तेवढ्याच एरियापर्यंत नाही, म्हणजे वड्यापासून ते माहीमपर्यंत असं नाही, खूप ठिकाणी असं तुम्ही बघाल तर. आता मी ट्रेनने प्रवास करतो म्हणून मी ते बाजूला दिसतंय तेवढं मी सांगितलं, दिसतंय तेवढं बोललो. बाकी बांद्रा बिंड्राला पण बघा, ती मिठी नदी आहे, तर तिथे पण किती घाण असते, ती खाडी वगैरे जे पण आहे तिथे पण किती घाण असते, किती घाण झालेली आहे. येताना लिटरली तिकडे घाण वास येतो. बाजूलाच बघा, ते लोक राहत आहेत, त्या बाजूला गटर आहे सगळ्या, आणि तिथे ते लोक हाकतात, घाण टाकतात, सगळं करतात. तर खूप खूप बेकार, खूप घाणेरडी गोष्ट वाटते मला. बघा कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जे पेरणार ते उगवणार. म्हणजे तुम्ही जर घाण केली तर तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला देखील घाणच मिळणार आहे, त्यांना आजार मिळणार आहेत. आणि म्हणून हे आजचं जीवन खूप कमी झालेलं आहे. तुम्ही म्हणाला आता लेक्चर बिक्चर देतो, पण लेक्चर नाही, जे मनाला वाटतं ते सांगतोय. आता आपण पोहोचलोय अंधेरी स्टेशनला. ॲक्च्युली कालच्या व्हिडिओमध्ये मी फुटेजेस वगैरे यासाठी नाही दाखवले, कारण की प्रॉब्लेम होतो की बाहेरच्या कोणी बघणारा असेल तर ते बघतात की एवढी घाण आहे आपल्या इकडे, म्हणजे ते एखाद्या जागेचं फुटेज बघून किंवा एका जागेची घाण बघून ते लोकं जस्टिफाय करतात. तर ते नको व्हायला म्हणून मी ते कालच्या व्हिडिओमध्ये फक्त बोललो आहे, काही दाखवायचा प्रयत्न नाही केला किंवा बॅकग्राऊंडला काहीतरी चालू नाही ठेवलं आहे किंवा मी फक्त व्हॉइस ओव्हर देतो आणि सगळी घाण दाखवतो किंवा फोटो दाखवतो. शिवडीवरून जस्ट निघाली आता टुवर्ड्स कॉटन ग्रीन. मोबाईल हातात पकडून शूट करायचं म्हणजे खूप भीती वाटते. हा जो याच्या बाजूला मोकळा रस्ता आहे तिकडे खूप सारे शूटिंग वगैरे पण झालेले आहेत मूवीजचे. नंतर मी तुम्हाला दाखवेन रस्ता, कधीतरी आपण येऊ. इकडे राम मंदिर आहे, जाऊ आपण तिकडे. ही आहे कॉटनची मिल, याच्यावरूनच कॉटन ग्रीन असं नाव पडलं होतं. सो आता आपण पोहोचलो आपल्या स्टेशनला, कॉटन ग्रीन स्टेशनला उतरलो. प्रथमेश भेटला परवा, तुम्ही बघितलं ना. हा बघा कॉटन ग्रीनवरून इकडे पुढे चालत आलो राईट मारून, तर मग हा काळा चौकीचा आपला मोठा बस स्टॉप. इथनं क्रॉस करताना खूप सांभाळायला लागतं, इकडनं गाड्या येतात कधी काही काय काय जण इकडून पण गाड्या इकडे टाकतात. ॲक्च्युली अलाउड नाही आहे, पण आपल्याकडे रूल बनलेत मोडण्यासाठीच. हा मोठा असा बस स्टॉप आहे, ते बघा तिकडे गाडी थांबली आहे, इकडे पण बस स्टॉप आहे काळा चौकीचा बस स्टॉप, ज्याला श्रावण यशवंत चौक जर तुम्ही कधी वाचलं असेल, काळा चौकीला श्रावण यशवंत चौक म्हणजेच काळा चौकीचा बस स्टॉप. ॲक्च्युली मागच्या मागच्या आठवड्यात कपडे विकत घेतले होते आणि तो आंबेवाडी साईडला मी ज्याच्याकडे नेहमी कपडे विकत घेतो तो आहे, त्याचं दुकान आहे. तर आता दुकानात गेलो तर सॉरी इकडे बघायला नाही मिळत आहे, कारण की समोरून गाड्या वगैरे येतात, माणसं येतात, तर लक्ष द्यावं लागतं. माझा झाला पोपट की दुकानच बंद आहे. आज सोमवार दुकान बंद असतं, मला वाटलं की कंटिन्यू चालू असते, म्हणजे रोज चालू असतं असं मला वाटलं. सो मी मोस्ट प्रॉबब्ली असा मध्येच येतो ना, कधी शुक्रवार वगैरे असे किंवा गुरुवार शुक्रवार वगैरे असा येतो, सो that मला वाटलं की चालू असेल. असं सोमवारी कधी यायचा असं मुहूर्त आला नव्हता, तो आज आला आणि आज कळलं की बंद आहे. मी बॅगेत घेऊन आलो होतो. माझ्या बाजूला ही जुनी मिल आहे, म्हणजे त्याच्या बाजूची भिंत आहे. तर खूप जुन्या मिल्स आहेत आपल्याकडे. आम्ही आता जिथे म्हाडामध्ये ती जुनी मिल होती, new Hind mill, textile mill होती आणि ती म्हणजे ती पाडून नंतर त्याच्या जागी ट्रान्झिट कॅम्प आणि गिरणी कामगारांसाठी बिल्डिंग बांधल्या गेल्या, उभारल्या गेल्या. हे बघा इथे काळोख आहे, जास्त काही दिसणार नाही, म्हणून चला श्री स्वामी समर्थ. तिकडून पुढे आलो आता टुवर्ड्स आपल्या बिल्डिंगकडे. बघा ह्या म्हाडाच्या बिल्डिंग, जसे मी म्हणत होतो आता निंदा मिल म्हाडा, त्या मिलच्या जागी बांधली गेलेली. तिथेही अशी वर्दळ असते.
कंटिन्यू गाड्या बाजूला उभ्या असतात, दोन्ही साईडला पार्किंग, त्यामुळे रस्ता कंजेस्टेड होतो अजून. ही आपली बिल्डिंग इकडे बनते. तर पोहोचलो आपल्या बिल्डिंगच्या इकडे. तर आज काय जास्त कदाचित शूट करायला नाही मिळालं आणि ब्लॉग कदाचित छोटा होईल. तर हो, आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.